मान्य करायला लागेल की दुसऱ्या दिवशीच्या खेळावर सुद्धा इंग्लंडची आणि खास करून जो रूटची छाप होती. जणू काही कालचा पहिला दिवसातली सेंचुरी तू मागे ठेवून आलेला होता. त्यांनी नवीन लेग स्टंपचा गार्ड घेतला आणि तो नवीन इनिंग खेळला आणि अर्थातच त्याला सुंदर साथ ही बेन स्टोक्सकडनं मिळाली. दडपण नव्हतं त्या टीमवरती, त्यामुळे ते मनमोकळी बॅटिंग करू शकले. आणि परत मला सांगावंसं वाटेल की या विकेटवरती जेव्हा बॉल हलत नाही, उडत नाही, वळत नाही, स्विंग होत नाही, तेव्हा अशा विकेटवरती नाणेफेक हारणं हे गेल्या जन्मीचं पाप असतं आणि तेच आपल्याला बघायला मिळालेलं आहे. पण म्हणून जो रूटच्या अप्रतिम द्विशतकाचं कौतुक हे कमी करता येणार नाही. आणि मला सेहवागची आठवण झाली, कारण षटकार मारून त्यांनी द्विशतक पूर्ण केलं. दोन दिवस झालेले आहेत, एकशे साठ ओव्हर भारतीय बॉलर्सनी बॉलिंग केलेली आहेत आणि समोरच्या टीमचे फक्त आठच बॅट्समन आउट करता आलेले आहेत. टीका व्हायला लागलेली आहे, मला कल्पना आहे याची की टीका व्हायला लागली आहे की अरे मोहम्मद सिराज नटराजनला का नाही खेळवलं. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, क्रिकेट जर का तुम्हाला कळत असतं तर तुम्हाला एक समजून चुकलं असतं की अशा पाटा विकेटवरती नटराजनला खेळवलं असतं तर बॅट्समन पुढे चालत येऊन, स्टेप आउट नाही, चालत येऊन त्याला बदललं असतं. हे विकेट बॉलिंग करायला अत्यंत कठीण आहे. ईशांत शर्मानी टिचून बॉलिंग केली, हे तुम्ही त्याच्या जर का बॉलिंग अनालिसिसकडे बघितलं तर तुम्हाला कळेल. दोनच विकेट त्याला मिळाल्या, पण त्याच्या बॉलिंगवरती जास्त धावा समोरच्या टीमला इतकं सुंदर विकेट असून सुद्धा काढता आलेले नाही आहेत. बुमरानी सुद्धा तेच प्रयत्न केलेत. अश्विननी तर बिचाऱ्यांनी अर्धशतकी बॉलिंग केली आहे. हो, पन्नास ओव्हर त्यांनी बॉलिंग केले. हे म्हणत असताना मला अजूनही कुलदीपची आठवण येते, कुलदीपला खेळवायला पाहिजे होतं असं मला अजूनही वाटतंय. आणि अजून दोन महत्त्वाचे मुद्दे मला मांडायचे वाटतात या बॉलिंगच्या संदर्भात. एक म्हणजे अजूनही विराट कोहली डी आर एसच्या बाबतीत गडबड गोंधळ करतोय, कारण तीन डी आर एस जे होते ते आपण हकनाक घालवल्यामुळे नंतर बटलर क्लीन कॉट बिहाइंड होता तरी आपल्याकडे डी आर एस नव्हता, याचा विचार व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक ना दोन एकोणीस नो बॉल भारतीय बॉलर्सनी टाकलेले आहेत आणि जी गोष्ट चांगली म्हणता येणार नाही. विकेट किपर तो बांधला जात नाही आमच्या क्रिकेटमध्ये की जो दहा ओव्हर बडबड करेल, जेव्हा बॉल नवीन आहे, जेव्हा बॅट्समन अडचणीत आहेत, बॉलर तर चांगले उत्साहात आहेत, त्यावेळेला बडबड करणाऱ्याला विकेट किपर म्हणत नाही. खरा विकेट किपर हा रिषभ पंत सारखा असतो, जो इतक्या पाटा विकेटवरती की जे बॉलिंग करायला अजिबात उत्साहवर्धक नाहीये, तिथे एकशे ऐंशी ओव्हर्स तो बडबड करतोय, आपल्या बॉलर्सना पाठिंबा देतोय. त्यामुळे रिषभ पंत सॅल्यूट रे बाबा तुला. <laughs> त्याची बडबड ऐकायला खरं मजा येते, पण तुम्ही म्हणता ते खरं आहे. एकशे ऐंशी ओव्हरचा खेळ झालेला आहे, अजूनही समोरच्या टीमचे दोन गडी बाद व्हायचे बाकी आहेत. हे म्हणत असताना आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की जेवढ्या धावा पहिल्या दिवशी झाल्या तेवढ्याच धावा दुसऱ्या दिवशी झाल्या आहेत. हे भारतीय बॉलर्सचं क्रेडिट मानायला लागेल, कारण हे विकेट असं आहे की जिथं बेन स्टोक्स, बटलर जर का अजून राहिले असते तर हीच धावसंख्या सहज सहाशेच्या पुढे गेली असती. त्यामुळे अजूनही हा सामना इंग्लंडकडे पंचावन्न पंचेचाळीस एवढाच झुकलेला आहे. हे विकेट अजूनही चांगलं आहे. आता अर्थात एकशे ऐंशी ओव्हर टाकल्यानंतर चेन्नईचं जे लाल माती आहे ती थोडी थोडी मोकळी व्हायला लागलेत, बॅट्समन सुद्धा विकेटवरनं मुद्दाम पळायला लागलेत, जे क्रिकेटमधलं नॉर्मल गोष्ट असते. त्यामुळे इथनं थोडासा एखादा बॉल उडणं हे स्वाभाविक आहे. जुना बॉल थोडासा रिव्हर्स स्विंग होताना सुद्धा दिसतोय, ज्याचा फायदा अँडरसन आणि जोफ्रा आर्चरला थोडासा होऊ शकेल, पण अजूनही विकेट चांगला आहे. जर का भारतीय संघाने तिसऱ्या दिवशी उरलेल्या दोन विकेट पटकन काढल्या तर मी असं म्हणेन की समोरच्या टीमला रोखलं असं म्हणणार नाही, पण त्यांना उसळून दिलं नाही असं म्हणायला लागेल. त्यामुळे अजूनही हा सामना भारताच्या हातातनं गेला असं मी म्हणणार नाही. मी बॉलर्सवरती टीका करणार नाही, कारण हे विकेट बॉलिंगला चांगलं नव्हतं. हवामान तर चेन्नईची तुम्हाला कल्पना नाही आहे, एवढं हॉट आणि ह्युमिड असतं, इथं इतका वेळ बॉलिंग करणं हे कष्टप्रद असतं. त्यामुळे पटकन बॉलर्सना दोष द्यायला नको. एवढंच बघूयात की भारतीय संघ तिसऱ्या दिवशी पहिल्या इनिंगमध्ये इंग्लंडच्या बॉलिंगला कसं तोंड देतोय.